नमस्कार. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय संत नामदेव महाराज. माझ्या सर्व संत मंडळींना, वारकरी बंधू भगिनींना आणि माझ्या प्रत्येक लाडक्या भाव भावंडांनो, सर्वप्रथम संत श्रेष्ठ नामदेव महाराजांच्या चरणी मी कोटी कोटी वंदन करून त्यांच्या पावन संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं नाम घेता मृदू होती वाणी, नाम घ्यावे जागतेपणी असं म्हणून संत नामदेव महाराजांनी आपल्या जीवनाला मित्रांनो नामस्मरणाच्या शक्तीनं खरं तर परिपूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. त्यांचं संपूर्ण आयुष्य हे विठ्ठलमय होतं. त्यांनी ना केवळ भगवंताची उपासना केली तर समाज मनातही खऱ्या परमेश्वराची ओळख आपल्या सर्वांना त्यांनी करून देण्याचं काम केलेलं आहे. महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण देशातील ते एक महान संत होते. संत नामदेव महाराज हे फक्त केवळ महाराष्ट्राचे संत नाही तर संपूर्ण देशाचे आध्यात्मिक भूषण आहे. हे हे देखील या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यांचा जन्म हा बाराशे सत्तर साली हिंगोली जिल्ह्यातील नरसी बामणी या पवित्र भूमीमध्ये झाला. अतिशय लहान वयातच त्यांनी भगवान विठ्ठलाच्या चरणी आपली श्रद्धा त्यांनी समर्पित केली आणि त्यांच्या एक एक अभंग रचना म्हणजे मानव निर्मितीला खऱ्या अर्थानं उपदेश करणाऱ्या होत्या आणि प्रत्येकाला त्या आध्यात्मिक ऊर्जा देणारं संत नामदेवांचे प्रत्येक अभंग आहे. त्यांनी शंभरावरील अभंग लिहिले जे आजही मित्रांनो वारकऱ्यांच्या ओठावरती गाजतात. मग त्यातला एक अभंग तुम्हा सर्वांना परिचित आहे, सर्वांना ज्ञात आहे, तो म्हणजे अवघे गरजे पुं पंढरपूर हाच ग बाई पंढरीनाथ असे अभंग आजही जणू त्यांच्या जिवंत अस्तित्वाची आणि त्यांनी समाज परिवर्तनाचं केलेल्या कामाची साक्ष आपल्याला देत असतात. मग संत नामदेव महाराजांनी पंजाबमध्ये घुमन जिल्हा नांदेड या ठिकाणी इसवी सन तेराशे पन्नास साली संजीवनी समाधी घेतली आणि संजीवनी समाधी म्हणजे आत्मसाक्षात्कार झाल्यानंतर त्यांनी आपलं शरीर ठेवून आत्म्यानं मुक्ती प्राप्त करणं. मग तेथील समाधीस्थान आजही संत भक्तांसाठी, वारकऱ्यांसाठी आणि देशातल्या लाखो भाविकांसाठी ते आज श्रद्धेचं केंद्र बनलेलं आहे. त्यांच्या समाधीस्थळी दररोज भजन, कीर्तन, अभंगवाणीचा, समाज प्रबोधनाचा सातत्यानं अखंडपूर्ण गजर होत असतो. मित्रांनो, या निमित्तानं मी आपल्या सर्वांना सांगेल, पवित्र तो देश आणि पावन ते कुळ, तेथे हरीचे दास जन्म घेते असं म्हटलं जातं की मित्रांनो, आपण देखील या निमित्तानं मी तुम्हाला सांगेल की आपण देखील भाग्यवान आहोत की आपल्या मातीत असे संत जन्मले. त्यांच्या स्मृती खरं तर जागवण्यासाठी आपण संजीवनी समाधी उत्सव आज खरं तर संपूर्ण देशभर या ठिकाणी साजरा होतोय. पण मित्रांनो, हे सांगत असताना पण खरी भक्ती ही त्यांच्या त्यांनी दिलेली जी काही शिकवणूक आहे तर त्याचं आचरण करणं आहे. त्यांनी दिलेला जो नामस्मरणाचा जो मंत्र आहे त्या नामस्मरणाचा जप करणं आहे. आणि त्यांनी संतांनी घालून दिलेले जे काम आहे, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावया, झाडू संतांचे मार्ग आडराने भरलं जग. म्हणून समाजहितासाठी आपण सर्वांनी काम करणं हाच खरं तर त्यांना या त्यांच्या या संजीवनी समाधी सोहळ्याच्या निमित्तानं हे विनम्र अभिवादन ठरेल. खरं तर या निमित्तानं मी आपल्याला सांगेल की खरं तर नामदेवांचा वारसा आणि नामदेवांची असणारी अभंगवाणी आणि त्यांचे असणारे विठ्ठल भक्तिमय जीवन हेच खऱ्या अर्थानं खरे संजीवन आहे. चला तर संत नामदेवांनी घालून दिलेला जो मार्ग आहे, त्यांनी घालून दिलेले विचार आहेत, त्यांनी घालून दिलेली जी नीतिमूल्य आहेत, त्या विचारांनी खरं तर आज आपण सर्वांनी प्रेरित होऊया आणि आपल्या सर्वांचं आयुष्य अधिक अधिक सुंदर, अधिक अधिक पवित्र आणि भक्तिमय बनवण्याचं काम आजपासूनच करूया. आणि जाता जाता आपल्याला शेवटी मी म्हणेल, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय संत नामदेव महाराज.